सिंदखेडे तालुक्यातील संपूर्ण गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. दोंडाईचा वराडे नगर परिषद 46,767 लोकसंख्या, अच्छी 1056, आजानडे बुद्रुक 1392, अजनाडे खुर्द 1159, अकाडसे 740, अकाडसे 913, अलाने 538, अमालटे 1978, अमराले 2094, अंजनविरे 2090, अरावे 2288, भाबर्डे 1078, भाबुर्डे 489, बामणे 2821, बेतावड 7692, भाडणे 2600, भिलाने डी 235, चांदगड 1027, चौगाव बुद्रुक 1767, चौगाव खुर्द 510, चावल्डे 226, चिलाणे 3203, चिमठाणे 4197, चिमठावल 740, चिरणे 1046, चौडणे 684, दबाशी 2009, दाबली 1412, दलवाडे पी नंदुरबार 1519, दलवाडे PS 792, Dangurne 1624, Darana 1568, Darkheda 859, Dasvel 1342, Datane 1230, Daul 2289, Degaon 2525, Devi 1730, Dhamane 3129, Dhandarne 1151, Dhawade 2150, Dongargaon 1270, Gavhane 1185, Ghusare 171, Gorane 1363, Hatnur 3043, Hispur 554, Hol PB 3020, Humbarde 954, Jakhane 1218, Jafane 628, Jatode 1499, Jogselu 994, Kadane 1510, Kalgaon 581, Kalmadi 2128, Kalwade 412, Kamkhede 2239, Kampur 1053, Kanchanpur 1558, Karle 3185, Khalne 4893, Kharde Budruk 2817, Kodade 1933, Kumbhare 549, Kumrej 505, Kurukwade 2223, Langhane 1221, Lohgaon 762, Mahalpur 798, Malij 2160, Malpur 9817, Mandal 2258, Mandane 1305, Melane 826, Methi 3646, Malsar 1941, Mudhawad 2441, Mukadi 2429, Nardane 6609, Newale 1194, Nimgul 5045, Nirgudi 1165, Nishane 846, Padawad 2200, Parasmal 1521, Parfole 1069, Pashte 3196, Patan 3882, Pathare 1427, Pimparkheda 848, Pimprad 1892, Pimpri 473, Rahimpur 1141, रामी 3964, रंजाणे 1918, रेवाडी 1816, रोहाणे 2100, रुणाणे 278, साहूर 785, सालवे 2724, सार्वे 997, सातारे 1021, शेवाळे 3989, शेवाडे 652, शिंदखेडे 24,566, शिराले 182, सोंडाले 981, सोनेवाडी 1392, सोनशेलू 1094, फुकवाडे 1120, फुलवाडे 1202, फुरे 2486, टाकरखेडे 2383, ठामठेरे 2364, ठवखेडे PB 1900, Thavkhede PN 1977, Temle 712, Wadade 515, Wadli 629, Wadavade 329, Waghole 1078, Waypur 1802, Walkhede 3237, Wani 915, Varshi 5152, Varphus 1312, Varul 1763, Varjali 2593, Wasamane 449, Vikram 3903, Vikurle 839, Vikvel 471, Virdel 3573, Vitai 993, Wadi 1328, Waghadi Budruk 2236, Waghadi Khurd 1033, Varpade 1276, Warud 4503, Jirve 842, Jotwade 1527. मित्रांनो, सिंदखेडे तालुक्यातील एकूण 141 गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती मी सांगितलेली आहे. तर व्हिडिओ कसा आवडला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि सिंदखेडे तालुक्यातून तुम्ही व्हिडिओ कुठून बघता हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.